सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. दत्त महाराजांची काळ्या पाषाणाची मूर्ती व श्री गुरुचरित्राची मूळ प्रत असणारे श्रीक्षेत्र कडगंची. श्रीक्षेत्र कडगंची हे गाणगापूरपासून 34 किलोमीटर अंतरावर, जे आळंद गुलबर्गा मार्गावरती आहे. श्रीक्षेत्र कडगंची हे सुमारे 10,000च्या आसपास लोकसंख्या असलेले काहीशा प्रमाणातील दुर्लक्षित खेडे आहे. ज्या ग्रंथामध्ये श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या अलौकिक चरित्राचे वर्णन आहे, अशा या दैवी ग्रंथाचे लेखन स्थान हे श्रीक्षेत्र कडगंची असल्यामुळे प्रत्येक दत्तभक्तांनी येथे आपला माथा टेकण्यासाठी आवर्जून जायलाच हवे असे मला वाटते. श्री गुरूंचे मुख्य 7 संन्याशी शिष्य होते, ते म्हणजे सिद्ध सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती, सदानंद सरस्वती, माधव सरस्वती, उपेंद्र सरस्वती, कृष्ण सरस्वती आणि बाळ सरस्वती. त्याचप्रमाणे प्रपंचात राहूनही श्री गुरूंना समर्पण भावाने त्यांची पूजा करणारे अनेक संसारी जनही श्री गुरूंचे शिष्य होते. श्री सायमदेवांनी श्री गुरुचरित्रातील पहिल्याच अध्यायात आपल्याला मराठी भाषा येत नाही आणि ही केवळ आपल्या श्री गुरूंचीच कृपा म्हणून आपण हा एवढा महान ग्रंथ लिहू शकतो असे त्यांनी पुन्हा पुन्हा कथन या ग्रंथामध्ये केलेले आहे. श्री गुरु सायमदेवांवर श्री गुरूंचा अखंड वरदहस्त होता हेच एक सत्य आहे. सर्वसाधारण समज असा आहे की श्री गुरूंचे जे 7 संन्याशी होते त्यापैकीच एक श्री सिद्ध सरस्वती यांनी स्वतः येऊन सरस्वती गंगाधर यांना श्री गुरुचरित्राचे कथन केले. श्री सायमदेवांनीच पुनर्जन्म घेऊन श्री सरस्वती गंगाधर या रूपाने ते पुन्हा अवतरित झाले आणि दत्त महाराजांनी सरस्वती गंगाधर यांच्या रूपामध्ये श्री गुरुचरित्र कथन केले असे मानले जाते. गुलबर्गा जिल्ह्यामध्ये आळंद तालुक्यात आळंद गुलबर्गा या मार्गावर कडगंची हे स्थान आहे. ज्यावेळेस श्री सायमदेवांच्या राहत्या वाड्याचे जीर्णोद्धाराचे काम काढले त्यावेळेला एक एक भिंत पाडण्यास सुरुवात झाली आणि ते काम चालू असताना त्या ठिकाणी करुणा पादुका आणि काही नाणीयुक्त कलश आढळले. आपल्याला आजही त्या पादुका श्रीक्षेत्र कडगंची येथे पाहावयास मिळतात. आणि ज्या वेळेला खोदकाम चालू होते त्यावेळेला त्या खोदकामामधून माती निघून येण्याच्या ऐवजी सुगंधी भस्म येऊ लागले आणि त्याचा सुगंध हा दूरवरती पसरला होता. आणि सिद्ध सरस्वतींनी कथन केलेले व श्री सरस्वती गंगाधर यांच्या हस्ते लिहिलेले श्री गुरुचरित्राची पोथी आजही या ठिकाणी गुप्त रूपात आहे असे म्हटले जाते.
ज्यावेळेस श्री गुरु श्री क्षेत्र मल्लिकार्जुनाच्या मागे असलेली जी पाताळगंगा आहे त्या पाताळगंगेतून पुष्पांच्या आसनावर बसून ते जेव्हा कर्दळीवनात जाण्यासाठी निघाले त्यावेळी तिथे काठावर उभे असलेल्या चार शिष्यांमध्ये श्री सायमदेव हेही होते व आम्ही तीरावर पोहोचल्यानंतर परत शेवंतीचे चार फुलं येतील, ते तुम्ही आपसात काढून घ्या अशी आज्ञा श्री गुरूंनी त्या चार शिष्यांना दिली. त्याच्यावर फुलांमधील एक शेवंतीचे फूल हे श्री सायमदेवांनाही मिळालेले आहे आणि ते प्रसाद पुष्प आजही तिथे श्रीक्षेत्र कडगंची येथे आहे. तिथे जे अधिकारी दत्तभक्त आहेत त्यांना त्या फुलांचे दर्शन आजही होते. असे म्हटले जाते की कडगंची मंदिराच्या गाभारात अधूनमधून एक अद्वितीय सुगंध येत असतो, त्याचं हेच कारण असावं. श्री सायमदेव हे श्री नरसिंह सरस्वती यांचे सर्वात प्रिय आणि सर्वश्रेष्ठ असे परमभक्त होते. जिथे सायमदेवांनी श्री गुरुचरित्र लिहिले ते स्थान म्हणजे कडगंजी येथील दत्त मंदिर. या मंदिरातील दत्तमूर्ती आपण पाहिली तर आपल्या मनाला भुरळ पडते अशी दत्तमूर्ती आहे व या दत्तमूर्तीची स्थापना करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी केलेली आहे. स्वामी सेवक दादा जोशी जेव्हा कडगंची <clears throat> येथे बसून थोड्याच अंतरावर असलेले कडगंचीपासून थोड्याच अंतरावर असलेले श्री सद्गुरू श्रीधर स्वामी यांचे जन्मस्थान पाहण्यास महाशिवरात्रीला जात होते, त्यावेळेला कडगंची येथील श्री सायमदेवांचे पडके घर पाहून ते मनामध्ये अतिशय दुःखी झाले व ज्या थोर पुरुषांनी श्री गुरुचरित्र लिहून जगाच्या उद्धारासाठी प्रसिद्ध केले त्यांचे हे स्थान आणि त्याची ही परिस्थिती पाहून खरोखर ते मनामध्ये अतिशय दुःखी झाले व हे स्थान अतिशय उत्तमच पाहिजे असा त्यांचा विचार त्यांच्या मनात आला. एका महाशिवरात्रीला लाड चिंचोळीपासून कडगंचीला जाताना त्यांनी पडक्या घराचे निरीक्षण केले व त्यांच्या अंगावर शहारे आले. श्री गुरुचरित्राची हस्तलिखित पोथी ही एका लाल फडक्यात बांधून एका पेटीमध्ये ठेवलेली आहे आणि त्यावर नरसिंह सरस्वती महाराजांनी सायमदेवांच्या हातात दिलेले शेवंतीचे फूल त्या पोथीवर असल्याचे त्यांना दिसले व अशा प्रकारचे दृश्य जे त्यांना दिसले ते त्यांनी थोड्या वेळाने तिथल्या गावकरी मंडळींना सांगितले व त्याची विचारपूस केली. गुरुचरित्राची मूळ प्रत या घरातच असावी, पण ती काढण्याचा प्रयत्न करू नये आणि येथे श्री दत्तगुरूंची मूर्ती स्थापन करून येथे नित्य नियमित भजन कीर्तन चालू ठेवावे आणि या गोष्टीवर अविश्वास ठेवू नये असे त्यांनी सांगितले. तेव्हा शिवशरण आप्पा यांनी त्याप्रमाणे ऐकून त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांनी एक ट्रस्टची स्थापना केली व खोदकाम सुरू केले.
त्यांची अशी श्रद्धा होती की एखाद्या भिंतीमध्ये आपल्याला गुरुचरित्राची पोथी सापडेल, परंतु पोथी न सापडता तिथे त्यांना पादुका सापडल्या. त्या पादुका आजही आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुण्याच्या जोशी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी खोदकाम सुरू केले. ते खोदकाम जेव्हा 6 ते 10 फुटापर्यंत झाले त्यावेळेस तिथे पोथी असेल असे सांगण्यात आले होते. पण त्यावेळेला त्या ठिकाणावरून मनाला मोहून टाकणारे सुगंधी भस्म दिसले व त्यावेळेला तिथे जे लोक जमा झाले होते त्यांनी ते भस्म आपल्या कपाळावरती लावून दत्तगुरूंचा जय जयकार केला. श्री सायमदेवांचे जे घर होते, जे जुने घर होते, त्या जागी आज एक सुंदर असे देऊळ बांधलेले आहे आणि आतमध्ये श्री दत्तगुरूंची काळा पाषाणातील एक अतिशय सुंदर मूर्ती आहे. ही मूर्ती करवीर पीठांच्या श्री शंकराचार्यांनी तिथे 25 फेब्रुवारी 2002 यावेळेस स्थापन केली आहे. ही मूर्ती कर्नाटकातील गदग नावाच्या शहरातील एका मूर्तिकाराने ही मूर्ती घडवली व ही एवढी सुंदर मूर्ती श्री दत्त महाराजांनीच साक्षात माझ्याकडून करून घेतली. आणि ही मूर्ती मी जेव्हा तयार करत होतो त्यावेळेला या मूर्तीचे काम हे फक्त गुरुवारीच घडत होते असे त्या मूर्तिकाराने सांगितले. मंदिराच्या वेळेला खोदकाम जेव्हा चालू होते तेव्हा 2012 मध्ये आतमध्ये एक खोल गुहा सापडली. हीच ती सायमदेवाची गुहा होती असे म्हटले जाते. या गुहेला 6 पायऱ्या होत्या. याच गुहेत साक्षात दत्तप्रभूंनी सरस्वती गंगाधर यांना परमपवित्र श्री गुरुचरित्र ग्रंथ त्यांनी श्री सिद्ध सरस्वती यांच्या रूपात सांगितला. श्रीक्षेत्र कडगंची हे श्री दत्तगुरूंच्या अस्तित्वाची पुण्यभूमीच आहे. सरस्वती महाराजांच्या 3 मूळ पादुका आहेत. पहिल्या म्हणजे त्यांनी औदुंबर येथे विमल पादुका ठेवल्या, दुसऱ्या म्हणजे नरसोबाची वाडी येथे मनोहर पादुका आणि तिसऱ्या गाणगापूर येथे निर्गुण पादुका. पुढे महाराजांनी आपल्या पादुका श्री सायमदेव यांना पूजेसाठी दिल्या आणि सायमदेव ह्या त्या पादुकांची पूजा नित्यनेमाने करत असत. त्यामुळे त्या पादुका त्यांनी त्यांच्या राहत्या घरी कडगंजी येथे ठेवल्या होत्या. पुढे इसवी सन 1955 मध्ये परमपूज्य गुरुनाथ बाबा दंडवते महाराज हे जेव्हा कडगंजीला आले तेव्हा श्री सायम देवांच्या वंशजाने त्यांनी त्या पादुका महाराजांना दाखवल्या. तेव्हा महाराजांनी त्या पादुकांचे नामकरण करुणा पादुका असे केले. या पादुका सध्या श्री दत्तात्रयांच्या मूर्तीजवळ कडगंजी येथे ठेवण्यात आलेल्या आहेत. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.